नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
तर आज तुम्ही फुलंब्री मतदारसंघामध्ये पैदल दौरा केलेला आहे बऱ्याच गावामध्ये. किती गावाला भेटी दिल्या आणि काय प्रतिसाद भेटत आहे?
आज सकाळी 7 वाजेपासून मी चौका, गणोरी, फुलंब्री, वडोद बाजार, फडशी वडोद या गावाचा प्रचार दौरा केला. खूप लोकांनी मला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि प्रत्येकांपर्यंत एक सद्भावनापूर्वक चर्चा झाली. सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे.
दिले मतदारांना.
लोकांना आपलंच केलं, लोकांना सांगितलं तुमच्यातलाच माणूस आहे, गोरगरिबाचा उमेदवार आहे, निवडणूक महत्वाची नाही, तुमचे आमचे संबंध महत्वाचे आहे. निवडणूक झाल्यानंतर तुमच्या विकास कामाकडे लक्ष देईल. देवगिरी सहकारी साखर कारखान्याचा प्रथम मी मार्ग हातात घेऊन तो प्रश्न लवकरात लवकर सोडवीन, बेरोजगारीचा प्रश्न सोडवीन, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवीन, दिवसा वीज कशी दिली जाईल त्यावर मी जास्त काम करणार.
याच मतदारसंघामध्ये काही लोक आत्महत्या करत आहेत शेतकरी, कारण त्यांना कर्जबाजारी झालेले आहे, अनुदान भेटलेले नाही सरकारकडून. कसं पाहताय?
निवडणुकीनंतर शेतकऱ्यांच्या हमी भावावर आंदोलन करून या शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा थांबवता येईल यावर मी जास्त लक्ष देणार आहे आणि पुढील 5 वर्षामध्ये मी आश्वासन देतो की एकही शेतकऱ्याची आत्महत्या मी होऊ देणार नाही.
या मतदारसंघ फिरताना धनदांडगे उमेदवार काही दिसले नाही तुमच्या समोर. आता मोठी लढत आहे या मतदारसंघात.
नाही, त्याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही, कारण धनदांडे कितीही जरी असले तरी जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने ठरवलेलं आहे, जनता ठरवते आणि जनतेने मन बनवलंय की मला निवडून द्यायचं.
मतदारांना काय आवाहन करणार?
सद्विवेक बुद्धीने मतदान करा. योग्य उमेदवार तुमच्या समोर आहे, 27 नंबरचं बटन आहे, सफरचंद या निशाणीवर मतदान करून मला जास्तीत जास्त प्रचंड मतांनी विजयी करा.
पण आता शेतकऱ्याच्या कपाशीला हमी भाव भेटत नाही, त्यामुळे शेतकरी वैतागलेले.
निवडणुकीनंतर त्या प्रश्नावर मी शासनाचं लक्ष केंद्रित करणार आहे आणि जनआंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार आहे.
निवडून आल्याच्या नंतर सर्वप्रथम आपलं विकासाचं कोणतं काम असणार आहे?
निवडून आल्यानंतर नाही, निवडणूक संपल्यानंतर निवडून येऊ का नाही येऊ, मायबाप जनता ठरवेल मला आमदार करायचं का नाही करायचं. ते मायबाप जनतेचा जो कौल आहे तो मी मान्य करेल. त्यानंतर माझे जनआंदोलन उभे करेल. त्यामध्ये सरकारी शाळेचा प्रश्न, दवाखान्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या हमी भावाचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर मी जनआंदोलन उभं करेल आणि विकास कामं चालू करेल. माझे त्यांचा कुठंच नाहीये. निवडणुकीपूर्वी ते दिसत पण नव्हते, निवडणुकीच्या माध्यमातून ते दिसत आहेत, परंतु माझा संपर्क त्यांच्या अगोदरपासून आहे. प्रत्येक गावात माझे कार्यकर्ते आहेत. मला आपलंसं करणारा परिवार माझ्या प्रत्येक गावामध्ये आहे, ते सगळे मला साथ देणार आहे.
आपलं नाव?
संजय बापूराव चव्हाण, फुलंब्री विधानसभा उमेदवार, निशाणी सफरचंद, 27 क्रमांक.
संजयजी बापूराव चव्हाण हे फुलंब्री मतदारसंघात निवडणूक लढवित आहे. त्यांना सार्वजनिक समाजाची जाण आहे. सुशिक्षित बेरोजगार, हजारो सुशिक्षित बेरोजगारावर त्यांना अभ्यास केलेला आहे. त्यांचे संजयजी चव्हाणनं प्रश्न सोडलेले आहे. तसेच अपंगाचे जे औरंगाबादमध्ये ते काळी प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष होते. ते अपंगाचे ते जिल्हाध्यक्ष असताना त्यांना हजारो शेकडो अपंग मुलाचे कामं त्यांना केलेले आहे. आणि आज बी त्यांना एक भाऊ ह्या नात्यानं, वडीलधाऱ्या ह्या नात्यानं ते मानतात. आणि त्यांची फुलंब्री मतदारसंघात, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची एक फार मोठी ओळख निर्माण झालेली आहे. पण आताची निवडणूक अशी आहे की धनदांडग्याची निवडणूक आहे, पण समाज आणि नागरिक फार हुशार झालेले आहे. धनदांडग्याकडे न बघता आपलं काम करणारा कोण कोण उमेदवार आहे यांना मतदान करल अशी मी अपेक्षा करतो. आणि जास्तीत जास्त काम करण्याची संधी माननीय संजयजी चव्हाण यांना द्याव अशी मी सर्व नागरिकांना, फुलंब्री मतदारसंघातील यांना, आपल्या शेतकऱ्यांना, गोरगरीब मतदारांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त सफरचंद ही संजयजी चव्हाण यांची निवडणूक चिन्ह असून यांना जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल अशी मी एक सर्व फुलंब्री मतदारसंघातील नागरिकांना विनंती करतो आणि जय महाराष्ट्र. परिणाम होणार आहे, कारण आताचे नागरिक आणि आताचे जे आपले मतदार आहे ते फार हुशार झालेले आहे. ते पैसे घेतात, त्यांना माहिती आहे की जे धनदांडगे आहे यांचा एक व्यवसाय झालेला आहे आणि हे निवडून येण्यापुरतं लोकांना लालूच देऊन मतदान घेतात, मतदान करून घेतात आणि ते आपापला व्यवसाय सुरू करतात आणि सर्वसामान्य माणसाकडं, सर्व गोरगरिबाकडे त्यांचं लक्ष राहत नाही. आम्ही आता प्रत्येक खेड्यागावात हिंडतो तर प्रत्येकाची अशी आम्ही एक मनोगत ऐकतो की रोडचे कामं झालेले नाही बरोबर, दवाखान्याच्या सुधारणा नाही, शाळेकडं त्यांचं लक्ष नाही. साधं साधं राशन कार्डाचं जर बघितलं, राशन कार्ड, तर हे राशन कार्डवर 30 किलो राशन भेटतंय, ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, त्यांना 15 किलो राशन दिलं जात आहे. मग या उमेदवाराला दिसत नाही का? धनदांडग्या लोकांचे आमदार खासदार होते इथल्या अगोदर, त्यांना ह्या गोष्टी दिसत नाही का? हे दवाखाने दिसत नाही का त्यांना? दवाखान्यामध्ये डिलिव्हरीला लेडीज जातात, तिथं सोय आहे का?
डॉक्टर लोक तिथं वेळेवर नसतात, त्या सिस्टरला काही येत नाही, ती सिस्टर तिथं असते. असे किती या फुलंब्री मतदारसंघामध्ये असे किती विस्कटलेले कामं पडलेले आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की आपल्या फुलंब्री मतदारसंघामध्ये मोठी उद्योग MIDC, आपले सेंद्रिय MIDC मध्ये आहे, तिथं किती आतापर्यंत महाविकास आघाडी आणि महायुतीचे जे आमदार होते ते किती रोजगार दिला मुलांना त्यांनी आतापर्यंत?
आम्ही फिरू लागलो तर आतापर्यंत तर आमच्या लक्षात कुठंच असं काही लक्षात आलं नाही हे कामं केलेत म्हणून. आणि आम्ही आता प्रत्येक उमेदवार आपल्या नागरिकाशी किंवा मतदाराशी संवाद साधतो, तर ते नाराज आहे या लोकांवर, कारण त्यांचा बापदाद्यापासून त्यांनाच हा व्यवसाय लावून धरला. मग सर्वसामान्य माणसाला कधी तुम्ही मोठं करणार आहे आणि त्यांचं मनोगत कधी ऐकणार आहे? आणि सर्वसामान्य माणूसच हे मतदाराचं म्हणजे विकास करू शकतो सर्वसाधारण माणूस. आणि म्हणूनच आम्ही संजय बापूराव चव्हाण यांची सफरचंद चिन्ह आहे, यांना जास्तीत जास्त निवडून आणण्याचे प्रयत्न करू, जास्तीत जास्त मतदान करून घेण्याचे प्रयत्न करू, अशी मी ग्वाही देतो. आणि मी सतत संघ राहण्याचा पण प्रयत्न करणार आहे.
असेच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.
प्रत्येकाच्या घरोघरी जाणार आहे, प्रत्येकाला मायबाप म्हणून, बहीण भाऊ म्हणून विनंती करणार आहे आणि जास्तीत जास्त मतदान करावं अशी विनंती करणार. मधुकर मगाडे.